नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस काँग्रेस भवन सांगली येथे युवा नेते जितेश भैया कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हा कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि यावेळी सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. आजच्या बैठकीचे उद्देश तसेच जिल्ह्यातील सेवा दलाच्या संघटनेमध्ये युवकांना संधी देण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. आणि यावेळी सेवा दलाचे प्रदेश संघटक पैगंबर शेख यांनी सेवा दलाच्या वतीनं घेण्यात येणारा प्रदेश काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष विलासजी अवताडे यांच्या आदेशानुसार पश्चिम महाराष्ट्राच्या शिबिरासंदर्भात माहिती सांगितली. आणि यावेळेस कार्याध्यक्ष अनिल मोहिते, अरुण पळसुले, जिल्हा उपाध्यक्ष गुलाबराव भोसले, रविकांत कोलव, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण धोत्रे, शिराळाचे अध्यक्ष तुकाराम चव्हाण, आटपाडीचे राजेंद्र सावंत, पलूसचे सुशांत जाधव, खानापूरचे मच्छिंद्र महापुरे, कवठेमहांकाळचे महादेव पाटील यांनी आपापल्या तालुक्यातील सेवा दलाच्या पदाधिकारी निवडी संदर्भात माहिती दिली. आणि यावेळेस बोलताना भारती बँकेचे संचालक आणि युवा नेते जितेश भैया कदम यांनी काँग्रेस सेवा दल ही अशी संघटना आहे की यामधील कार्यकर्ते हे अनुशासित आणि पक्षाला योगदान देणारे असे आहेत. काँग्रेस पक्षाचा मूळ पाया हा काँग्रेस सेवा दल आहे आणि त्यांच्या त्यागातून आणि योगदानातून स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि स्वातंत्र्यानंतरही काँग्रेस पक्षाचा विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवून त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करणारी कार्य करणारी अशी ही संघटना आहे. सेवा दलाचे कार्यकर्ते हे पक्षनिष्ठ आणि तळमळीचे आहेत. गेली दोन वर्ष या सेवा दलाचे प्रशिक्षण शिबिर घेण्याचे आयोजन करीत आहेत, परंतु ते आयोजित करता आले नाहीत. आणि आता आपल्या जिल्ह्याचे नेते माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली थोड्या दिवसात आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रशिक्षण शिबिर घेऊया, लागेल ती मदत आम्ही करण्यास तयार आहोत. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाचे नि उमेदवार निवडून येण्यासाठी सेवा दलाने योगदान द्यावे, गावागावात आपल्या कार्यकर्त्यांना सक्रिय करावे, सोशल मीडियावर आपण जास्तीत जास्त जोर द्यावे जेणेकरून लोकांपर्यंत सत्य पोहोचेल. तसेच राहुलजी गांधी यांनी जे वोट चोरी संदर्भात पुराव्यानिशी खुलासे केलेले आहेत ते आपण लोकांपर्यंत पोहोचवावेत. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्ह्यामध्ये माजी मंत्री आदरणीय डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली परत एकदा काँग्रेस पक्ष बळकट करूया असे सांगितले. शेवटी आभार मौलाली बंटमोरे यांनी मानले. यावेळी माजी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष विकाजी मोहिते, इस्लामपूरचे राजू सावकार, सौ प्रतीक्षा काळे, सीमा कुलकर्णी, मीना शिंदे, नामदेव पठाडे, विठ्ठलराव काळे, राजेंद्र कांबळे, विश्वास यादव, किसन गायकवाड, निवृत्ती खंदारे, बाबागोंडा पाटील, सुरेश नाना पाटील, रामसिंग परदेशी, विट्याचे सिकंदर ढालाईत, बबन बनसोडे, सिद्धराया गणाचार्य, सुरेश गायकवाड, प्रशांत सूर्यवंशी, ॲडव्होकेट सुनील चव्हाण, कुमार पाटील, प्रमोद आवळे इत्यादी तालुका आणि जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते.
लालजीभाई देसाई असतील किंवा आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय विलासजी अवताडे असतील, यांच्या आदेशानुसार आठ तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण कार्यकारिणी त्यांना आपण पाठवून द्यायचं आहे. आपण कार्य
काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे आपण कार्यकर्ते बंधू भगिनींनो, खरं आजची बैठक माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाची बैठक. मगाशी पैगंबर शेखनी जे सांगितलं ते अगदी महत्त्वाचा मुद्दा आहे की काँग्रेस पक्ष जर परत एकदा आपल्याला जिवंत करायचा असेल आणि परत तिची ताकद बळकट करायची असेल तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तळ मजबूत केला पाहिजे. कुठलीही बिल्डिंग जेव्हा आपण उभी करतो.
जिल्हा अध्यक्ष अजितजी कोल्हे यांनी आपल्या सर्वांनाच तात्काळ व्हॉट्सअपद्वारे एस एम एस करून काही करून या ठिकाणी ही मिटिंग बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीसाठी उपस्थित असणारे.
वारसा चालवणारी ह्यामध्ये ही माणसं आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आपण यांचं स्वागत करूया. आणि मग ओळखीचा कार्यक्रम सध्या आमचा चालू आहे आतापर्यंत.
एक महत्त्वाची बैठक आपण बोलवली आहे. भारतीय बँकेचे आदरणीय जितेशभैया कदम, त्याच पद्धतीने उपस्थित असणारे आमचे अनिलजी मोहिते, गुलाबरावजी भोसले, तसेच त्या पद्ध इथं उपस्थित असणारे रवींद्र कोलप साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण धोत्रे साहेब, शिराळा पलूस आपल्या आटपाडीचे सर्व तालुका अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, आमचे प्रदेशचे प्रथमतः स्वागत करतो. आजचं ही बैठक बोलवण्याचं महत्त्वाचं कारण आहे म्हणजे आपल्या पक्षाला एक उभारी देण्यासाठी परवा जसं सांगली शहर जिल्ह्याची मिटिंग लावली त्याच पद्धतीनं आपण आज सेवादलाची बैठक आज.